नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपला जशी मथुरची आतुरता असते की आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या मैदानात पाळणार, तसेच राहुलभाईंची नवीन खरेदी सर्जा, सर्जाला सुद्धा तुफान स्पीड आहे. सध्या तो बिनजोडमध्ये पळतोय, लवकरच आपलं तीन फेऱ्यात दिसेल. तर त्याचीसुद्धा मित्रांनो येत्या बुधवारी मोठी बिनजोडची लढत आपलं बघायला मिळणार आहे. तर नक्की ती लढत कोणासोबत आहे आणि नक्की कुठे आहे ते बघूया. टॉपचा नंदी आहे राहुलभाईंचा सर्जासुद्धा. तर मित्रांनो, येत्या बुधवारी राहुलभाई पाटील यांचा सर्जा विरुद्ध सुरेश शेठ राजपूत बैजापूर यांचा स्पीड किंग मथुर 2121 ही एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. सायगाव फाटी येथे 31,000 रुपयांची डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि काल आपल्याला खूप मित्र भेटले. काल आपण गेलो करंजेपूल मैदानात, त्यांचंसुद्धा खूप खूप धन्यवाद. चांगलं प्रेम दाखवलं तुम्ही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.